हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळेजण? आज आम्ही सगळेजण जाणार आहोत केळगावच्या देवीच्या दर्शनाला. ए विराज, इकडे. विरू, त्यांना एकमेकांशी जमतच नाही जराही. का त्याला खेळू दे ना इकडं. हो, येऊ दे ना त्याला इकडं.
हा, चल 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 चल.
इकडे हॅलो कर सगळ्यांना.
ए,
हॅलो, हाय हाय कर.
हॅलो मित्रांनो.
हाय.
हॅलो मित्रांनो, मी
तुला गेल्यावरती काय काय खायचं देवाला तिकडे गेल्यावर?
तिथे गेला
बाबा.
पाणीपुरी, अजून
अजून
वडापाव.
वडापाव, अजून
अजून
दोरी शेव.
गोडी, अजून
गुडी शेव, आईस्क्रीम.
आईस्क्रीम.
अगो बाई, आईस्क्रीम. माझा तर उपवास आहे. तुला काय खायचं बाय?
हा, तुला काय?
तुला काय खायचं विरू? हो मग
मला तोंड
ए थांब, त्याला बोलायचं. हा बोल, हा बोल.
बर बर.
आहे हा.
काय
तुला
काय नाही. तुला काय खायचं बाय? काय काय खायचं तुला? काय खायचं गं माझ्या पिल्लूला? हा, ओ ओ आईस्क्रीम ना?
आईस्क्रीम, आईस्क्रीम पाहिजे ना.
आईस्क्रीम खायची ना? आईस्क्रीम खायची माझ्या वीरूला, आईस्क्रीम खायची. हो ग, है ना?
हम्म. हा.
आता बघूया लोकांना काय काय खायला भेटणार आहे, बघूयात. ब्लॉग कंटिन्यू करा. देवीला तर गेलो खरं, पण खूपच गर्दी होती. कारण आता सातवी माळ झाल्यानंतर सर्व लोक येतात बाहेर देवी बघायला, तर त्यामुळं खूपच गर्दी रस्त्याने पण आणि तिथे पण मंदिराला पण इतकी लाईन होती.
हा, 100ला दोन.
आणि रस्त्याने पण सगळीकडे मार्केट इतकं भरलं होतं. शिवांश तर एक बघून मम्मी हे घे, मम्मी हे घे, तर तसं काय थांबतच तयार नाही तो. त्याला तर काही कळत नाही, आता बोलून काही उपयोग नाही. तो जे दिसेल ते म्हणतो, मम्मी हे घेऊन दे, मम्मी ते घेऊन दे. आणि घरात तर सगळ्या वस्तू आहेत घेतलेल्या, त्यामुळं काही घेऊन बसायसारखं नाही आहे. तर त्याचे पप्पा म्हणतात की काय खायचं ते खा तू, पण काय घेऊ नकोस आता. घ्यायला काही नाही हो, पण घेतलं तर ना मुलं तसं खेळले तर बरं वाटतं. ते फक्त काय करतात, दिसलं ना रस्त्याने की फक्त घे म्हणून पाठी लागायचं, आणि घेऊन घरी गेलं ना की ते कोणत्या कोपऱ्यात पडेल ते त्याला सुद्धा माहिती नाही राहत, असं आहे.
अरे थांब पिलू.
मग त्यामुळे ते नको वाटतं घ्यायसाठी.
हो ग.
घेतल्यासारखं खेळलं तर बरं वाटतं ना.
हो ना.
गाडी जशी चालू होते तशी विराजला लगेच हवा लागली की झोप लागून जाते यायचं. आणि त्याचा झोपीचा पण टाईम झाला होता, त्याच टाईमात आम्ही निघालो, त्यामुळं त्याला झोप लागून गेली. तर पूर्ण रस्त्याने आम्ही त्याला मग झोपीमध्येच होता तो, त्यांनी काहीच बघितलं नाही.
लयच गर्दी आहे.
सगळं शिवांशच बघत होता, त्याला काही माहितीच नाही. आणि मंदिराच्या जवळ पोचलो होतो, तिथे इतकी गर्दी होती, इतकी लाईन, मुखदर्शनाला सुद्धा पूर्ण बाहेर ते रस्त्यापर्यंत लाईन आली होती. त्यामुळे आम्हाला दर्शन घेणं काही पॉसिबल झालं नाही, कारण पोरं एवढी लहान आहेत आणि त्यात विराज पण झोपलेला होता. त्यामुळे मग एवढं लाईन लावून थांबून दर्शन घेण्यासारखं नव्हतं. आणि जवळ आहे आमच्या इथून देवी, त्यामुळे आम्ही सारखं जातच असतो. त्यामुळे म्हटलं आता आपण बाहेरूनच पाया पडून घेऊया आणि मग आवरून निघूया इथून.
10 रुपये. उपवासाचे ताक 20 रुपये. वडापाव, वडापाव 10 रुपये.
मग देवीचं दर्शन घेतलं आणि मग आता घरी जाता जाता शिवांशला वडापाव खायचा होता.
उपवासाचे ताक 20 रुपये.
माझा तर उपवास होता, मग त्या दोघांनाच वडापाव खायचा होता.
वडापाव 10 रुपये.
म्हटलं तुम्ही खाऊन घ्या, आम्ही दोघं बसतो, विराजचं काही खाण्यासारखं नाही आहे.
पाव 10 रुपये. उपवासाचे ताक 20 रुपये.
मग त्या दोघांनी वडापाव खाल्ला आणि मग शिवांश विराज पण थोडासा पाव दे म्हणत होता, मग त्याला पण पाव खाऊ घातला.
वडापाव 10 रुपये. उपवासाचे ताक 20 रुपये. वडापाव 10 रुपये.
थोडासा पाव खाल्ला त्यांनी आणि म्हटलं आता निघूया.
उपवासाचे ताक 20 रुपये.
निघालो होतो जायला, पण इतकी ट्रॅफिक रस्त्याने, लोक एवढे देवीला आले होते ना की कशाही गाड्या लावून गर्दी करून खूपच ट्रॅफिक करून ठेवली होती.
वडा रुपये. वडापाव 10 रुपये. उपवासाचे ताक 20 रुपये.
जायला येत नव्हतं रस्त्याने, चालायला सुद्धा जमत नव्हतं, एवढी ट्रॅफिक होती.
वडापाव 10 रुपये.
त्यामुळे आता पुढचा व्हिडिओ काढणं पॉसिबल नाही आहे. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.